वाडा पोलीस स्टेशनमध्ये एक भयानक घटना बर ही बरोबर तीस तारखेला उघडकीस आलेली आहे मनोहरची घटना तीस तारखेला घडलेली आहे आणि वाडीची घटना तीस तारखेला उघडकीस आलेली आहे ह्या दोन्ही घटना तीस तारखेलाच हे झालेल्या आहेत याच्यामध्ये जो नेहरुली गाव आहे वाडा ते कुडूस या रोडवर नेहरुली गाव आहे त्या गावामध्ये एक वैवृद्ध लोक आहेत पंच्याहत्तर वर्षाचे मुकुंद राठोड त्यांची पत्नी कांचन राठोड त्यांची मुलगी जिचा विवाह झालेल्यानंतर तिचा डिवोर्स होऊन ती घरी आहे अशी संगीता राठोड बावन्न वर्षाची मुलगी आहे वडील पंच्याहत्तर वर्षाची आई बहात्तर वर्षाची हे त्या ठिकाणी स्वतःच्या घरामध्ये स्वतःचं घर आहे त्या ठिकाणी ते राहत होते हे संपूर्ण कुटुंबीय हे गुजरातवरून राजकोटवरून इकडे स्थलांतरित झालेलं आहे साधारणतः वीस पंचवीस वर्षापूर्वी त्यांनी मुंबईमध्ये काही दिवस राहिलेले होते मुंबईमधून ते, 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 ते परत दोन हजार दहाच्या दरम्यान त्यांनी प्रॉपर्टी खरेदी केलेली आहे आणि त्यानंतर ते तिथं ते तेव्हापासून वास्तव्य आहे शांततामय सहजीवन जगणारे लोक आहेत त्याच्यामध्ये आजूबाजूला कुठलीही भांडणं नाहीत काही नाही आहेत त्याची दोन मुलं आणि एक मुलगी असं त्यांचं त्यांचे आपत्ती आहेत त्यांना मुलं जे आहेत तो एक आपला विरारला विरारमध्ये लॉन्ड्रीचं काम करतो दुसरा मुलगा राजकोट जे मूळ गाव आहे त्या ठिकाणीच छोटी मोठी कामं करत असतो आणि वडील जे आहे ते फर्निचरचं वगैरे काम करतात भंगारचं भंगारचं वगैरे काम करतात भंगारचं हे करतात अशा स्वरूपाचं एक, एक ह्या वयामध्ये जे सहज शक्य आहे त्या गोष्टी करणारा मुलांकडून कधी कधी पैसे येतात महिन्याला अशा स्वरूपाचं साधारणतः जीवन जगणारा हा व्यक्ती आहे आणि यांच्याकडे एक त्यांनी एक दहा वर्षापूर्वी एक घर घराशेजारीच शेजारीच एक दोन मजल्याचं हे बांधलेलं आहे वरच्या मजल्यावर तीन रूम आहेत तर तीन रूमपैकी एक रूममध्ये त्यांनी एक भाडेकरू ठेवलेला होता तो भाडेकरू त्या ठिकाणी गेल्या सहा महिन्यापासून राहतोय आधी वॉचमॅन म्हणून काम करत होता नंतर फर्निचरच्या ठिका ठिकाणी सोफा शेट वगैरे बनवण्याच्या कामामध्ये का तो मदत करत होता आणि तो तिथं भाडेकरू त्याची बायको आणि दोन मुलासह तिथं राहत होता छोटी मुलं आहेत दोन त्याच्यासह तिथं कुटुंब कुटुं सह कुटुंब राहत होता त्यांच्या दोघांची संबंध त्या दरम्यानच्या काळामध्ये सहा महिन्यामध्ये व्यवस्थित होते काय त्यामध्ये काही कुठली झगडा किंवा आमच्याकडे कुठल्याही स्वरूपात तक्रारी नाही किंवा गावाल्यांकडून सुद्धा तसं काही कुठली माहिती नाही की त्यांचे काही झगडे होत होते किंवा काय होते हे तीस तारखेला म्हणजे सतरा तारखेला सतरा तारखेला मुलगा त्यांचा जो आहे विरारला राहणारा तो त्याच्या घरी आला होता घरी वडिलांना भेटला त्यांना काय खायचं वगैरे दिलं होतं तिथून तो निघून गेला होता त्यानंतर तरी वीस वीस बावीस तारखेच्या दरम्यान त्या मुलाला मुलांनी आजूबाईंना फोन केला वडिलांना तर वडिलांचा फोन लागला नाही मग त्यांनी आजूबाजूला राहणाऱ्या एका ग्रस्ताला फोन केला त्यांना सांगितले की घरी जाऊन बघा का की काय ते कुठे गेलेत म्हणून त्यांनी घरी जाऊन बघितलं शेजारच्या जा व्यक्तीने तरी घराला सगळ्यांना कुलूप होतो आणि तो जो भाडेकर होता त्यांच्या घराला सुद्धा कुलूप लाव कुलूप लावलेलं होतं त्यामुळे त्यांनी त्या ते मुलांना तसं सांगितलं त्यांना म्हटलं कुठेतरी तीर्थ गेले असतील आजूबाजूला गेले असतील कारण ते त्यांच्या कामामध्ये साधी परिस्थिती आहे सगळ्यांची त्यामुळे ते त्यांच्या कामामध्ये व्यस्त हो राहिले तीस तारखेपर्यंत काही कॉन्टॅक्ट झालं नाही त्यानंतर तीस तारखेला दोन्ही मुलं म्हणजे राजकोटचा मुलगा आणि विरारचा मुलगा हे दोन्ही मुलं हे त्या ठिकाणी गेले त्यांनी तिथं ते पाहिलं तिथं कुठंही त्यांना दिसलं नाही आईवडील तर त्यानंतर त्यांनी परत ह्या ह्या ह्यांना फोन करायचा प्रयत्न केला ह्या भाडेकरूला तर भाडेकरूचा ज्या भाडेकरूचा फोन नाही घेतला त्यांनी परंतु भाडे करू जिथं का ज्यांनी आणला होता ते भाडे करून तिथे त्यांना फोन करून विचारलं की तो कुठे गेलाय म्हणून त्यांच्याजवळ तो बोलत होता की ते बाहेर निघू बाहेर गेलेले आहेत त्यांच्या कामानिमित्त आणि ते येतील परत म्हणून अशा स्वरूपाची उडवा उडवीचे सगळे उत्तर तो देत होता पण ह्यांच्यात ते लक्षात आलं नाही नंतर त्यांनी आजूबाजूच्या लोकांच्या मध्ये ते दरवाजा हे उघडलं त्याचं लॉक तोडून आतमध्ये गेलं तर आतमध्ये त्यांना वडिलांची बॉडी अतिशय वाईट अवस्थेमध्ये म्हणजे ते आ, ही घटना हे उघडलं तीस तारखेला आणि घटना घडलेल्या सतरा तारखेला सतरा तारखेपासून तीस तारखेपर्यंत त्या डेड बॉडीची काय अवस्था झाली असेल तर ते किडे पडलेली डेड बॉडी संपूर्ण त्याच्यामध्ये हाडाचं सगळं वितळून जात असे विगळून गेलेली अशा स्वरूपात सगळे भयानक परिस्थितीमध्ये ते बॉडी त्यांची बाहेर पडलेली आणि नंतर चौकशी पाहणी केली तिथे तर एका मोठ्या पेटीमध्ये आईची आणि बहिणीची दोघींची डेडबॉडी त्या पेटीमध्ये त्यांना त्याला मिळाली त्यानंतर त्यांनी पटकन पोलीस स्टेशनला फोन केला आणि मग तिथून पुढे तपास सुरू करण्यात आला तपासामध्ये आम्ही वेगवेगळे वे अँगल त्याच्यामध्ये ज्यावेळेस अशा स्वरूपाच्या वैरुद्ध लोकांचे हे होतं त्यामध्ये एक तर सिनियर सिटीझनचा विषय आहे दुसरा मुद्दा की त्यांची दुश्मनी कुणाशी नसताना अशा स्वरूपाचा मृत्यू का या यावा या बाबतीमध्ये सुद्धा संपूर्ण चौकशी केली गेली त्यामध्ये सर्व फॉरेन्सिक टीम आमची बोलवली गेली त्यामध्ये डॉक्स्कॉड बोललो होतं ठाणे ग्रामीणवरून डॉक्स्कॉड आलं होतं आणि इतर सर्वच गोष्टी केल्या एक त्यामध्ये डॉगस्कॉडने जे एक त्यामध्ये हे दाखवलं की त्या ठिकाणी पडलेले वेपन होतं हातेरा होता ज्याला हातोडा होता हातोडा हातोड्याच्या मुठीचा वास डॉग डॉगस्कॉडला दिल्यानंतर तो डॉग जो आहे तो ते जे आरी जिथे राहत होता जो त्यांचा भाडेकर होता त्या रूमच्या वरच्या मजल्यावर जाऊन तो फिरून आला तिने रूममध्ये तो फिरून आला होता म्हणजे डॉगने एक इंडिकेशन दिलं होतं की या ठिकाणी तो हा आ, जो आरोपी आहे तो त्या ठिकाणी येऊन गेलेला आहे तो त्या हातोड्याच्या मुठचा वास दिल्यानंतर तो वर त्या ठिकाणी ते जित्रहात त्या ठिकाणी जाऊन आला होता तर ही एक महत्त्वाचं इंडिकेशन त्यामध्ये आम्हाला मिळालेलं होतं तर या दृष्टिकोनातून आम्ही सर्व अँगलने आमच्या वेगवेगळ्या टीम तयार करण्यात आल्या एल सी बीचे आमचे अधिकारी स्था त्या ठिकाणचे डी वाय एस पी पिंगळे त्या ठिकाणचे पी आय साहेब आणि इतर सर्व वेगवेगळ्या टीम ह्या वेगवेगळ्या का विषयासंदर्भात काय काय असू शकतं याच्या विषयानुसार प्रत्येक विषयाला एक एक टीम देऊन आम्ही यामध्ये तपास करत होतो आणि त्याच्यामध्ये काही लीड मिळालं आणि त्या अनुषंगाने आमची टीम एक उत्तर प्रदेशमध्ये प्रयागराज या ठिकाणी जाऊन प्रयागराजपासून काही पन्नास पंचावन्न किलोमीटर अंतरावर असणारे जे मेंदुआ अमोरा तालुका मेझा जिल्हा प्रया प्रयागराज उत्तर प्रदेश इलाहाबाद चेंज झाले ना आता हां तर ते चेंज करून घ्या गेले पी आर ओ पी आर प्रयागराज या ठिकाणी आम्ही उत्तर प्रदेश पोलीसची एस टी एफ जी आहे स्पेशल टास्क फोर्स त्यांची मदत आम्हाला खूप झाली हे प्रया प्रयागराज आहे त्याचे इलाहाबाद नाही ते जिल्हा इलाहाबाद नाही प्रयागराज ते हाताने केलंच चालेल तर त्या ठिकाणचे जे एस टी एफचे चे अधिकारी आहेत शैलेश सिंग आणि इतर लोकांनी आणि आमचे एन सी बीची पूर्ण टीम गेलेली होती याच्यामध्ये वाडा पोलीस स्टेशनचे मे पी एस आय मेळे आणि त्यांची टीम पूर्ण गेलेली होती आम्ही जवळजवळ चार दिवस ते झाले जाऊन टीम चार दिवस चार दिवसापासून टीम आमची त्याच ठिकाणी होती यांनी जातानाच स्वतःच मोबाईलमधलं सिम काढून टाकलं होतं आणि दुसरं सिम टाकलेलं होतं त्यांनी वेगवेगळे आम्हाला सापडूनही या दृष्टिकोनातून भरपूर प्रयत्न केले होते त्यामध्ये बऱ्याच टेक्निकल एव्हिडन्सच्या आधारे तो आम्हाला त्या ठिकाणी चौथ्या दिवशी मिळाला आणि याच्यामध्ये आश्चर्यकारक पद्धतीने आता जो मा माहिती आहे की पैसे काहीतरी लागतील मी फ्रस्टेशनमध्ये होतो आणि मला घरामध्ये काहीतरी पैसे सापडतील या हिशोबाने त्यांनी या घरातूनच सकाळी हातोडा घेऊन गेला होता त्या व्यक्तीला मागून मला की मला हातोडा द्या म्हणून हातोडा लागणार आहे घरामध्ये काही ठोकायचं म्हणून आणि तो हातोडा घेऊन गेला होता नंतर हे आजोबा बाहेर गेल्यानंतर तो घरी आला घरी आल्यानंतर त्यांनी पहिल्यांदा ती जी बावन्न वर्षाची मुलगी होती थोडं ती तिला मानसिक थोडा प्रॉब्लेम होता तिच्या डोक्यात पहिल्यांदा हातोडा घातला ती पडल्यानंतर तिला दोन हातोडे आणखी टाकले त्या डोक्यावर त्यात आई झोपलेली होती तिला थोडा आवाज आला आवाज आल्यानंतर ती उठण्याचा प्रयत्न केला तिच्या डोक्यात हातोडा मारला तर त्या दोघींना मारून टाकलं मारल्यानंतर त्या एक पेटी मोठी पेटी होती घरामध्ये त्यातले सगळे कपडे बाजूला काढले त्याच्यामध्ये दोघींची डेड बॉडी टाकून दिल्या त्याच्यामध्ये सगळे कपडे वरून टाकून दिले तिथलं सगळं ब्लड पुसून घेतलं आणि ह्याची वाट होत बसले या हे जी व्यक्ती आहे मेन मुकुंदा राठोड मुकुंद राठोड यांची आणि ते घरी आल्यानंतर त्या खेट आड ते, ते दडून राहिला आतमध्ये का त्या डोक्यात हातोडा मारला त्यालाही मारून टाकलं आणि अशा पद्धतीने साधारणतः ते एका गादीवर टाकून त्याच्यावर कपडे टाकून दिले आणि कुलूप लावून परत वर गेला आंघोळ केली आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे त्या सतरा तारखेला झाल्यानंतर अठरा तारखेला सकाळी उत्तर प्रदेशला निघून गेला त्या ठिकाणी न राहता दुसरे त्याचे नातेवाईकांकडे गेला नातेवाईकांना सांगितलं की आपल्याला घरी जायचं आहे म्हणून नातेवाईकांनाही आधीच ठरलं होतं की आपल्याला घरी जायचं आहे म्हणून त्यांचा प्लॅन आधीच ठरला होता की घरी जायचं आहे हे पण नातेवाईक जे आहेत ते पण उत्तर प्रदेशचेच आहेत दोन्ही तर त्यांच्याबरोबर तो उत्तर प्रदेशला निघून गेलेला आहे जे जाताना घेऊन गेला त्यांच्यासोबत त्या घरामधले सहा फक्त कॉईन आहेत चांदीचे कॉईन सहा त्याची किंमत आहे एकवीसशे रुपये एकवीसशे रुपयाच्या चांदीच्या साठी तीन लोकांचा जीव त्यांनी घेतलेला आहे हे आतापर्यंत तपासामध्ये निष्पन्न झालेला आहे आता ट्रान्झिटमध्ये तो होता रात्री रात्री आमच्याकडे आलेला आहे आता पेशामध्ये घेतल्यानंतर आणखी काय घर मोठी होता किंवा त्याला काही फॉल्स इन्फॉर्मेशन लागली होती का की इथं पैसे येणार आहेत किंवा या ठिकाणी काय होणार आहे अधिकचे पैसे असतील त्यांच्याकडे अशी काही चुकीची माहिती त्याच्याकडे होती का या संदर्भात तपासामध्ये काही गोष्टी निष्पन्न होतील परंतु आतापर्यंत जी माहिती मिळते आहे ती खरोखरच धक्कादायक आहे की फक्त आणि फक्त काही माहिती नसताना घरामध्ये काही ते पैसे असतील या हिशोबाने तीन लोकांचा जीव त्या व्यक्तीने घेतलेला आहे अशी आतापर्यंतची माहिती आहे तपास वाडा पोलिस स्टेशनचे प्रभारी अधिकारी केंद्रे हे करत आहेत आणि इन्फॉर्मेशनमध्ये आम्हाला ह्या पुढच्या बाबी मोटिव्ह जे आहेत ते आपल्याला समजू शकतील थँक्यू